हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज आहे पौर्णिमा. कालच आपल्या बाप्पांचं विसर्जन झालं. एकदम सगळीकडे सुनं सुनं वाटत आहे बाप्पा गेल्यानंतर. आणि आज पौर्णिमा आहे, तर मी पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा मांडत असते आणि कथा पण वाचते सत्यनारायणाची. तर आज मी पूर्ण तुम्हाला माझं दिवसभराचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तर कालच आपले लाडके गणपती बाप्पा गेले, तर त्यांच्यासमोर लावलेल्या ह्या समया, दिवे, काही डेकोरेशनचं सामान मी ते स्वच्छ धुवून ठेवलं आणि त्यानंतर मी हे डेकोरेशन काढायला पण सुरुवात केली. खरं तर बाप्पांचं विसर्जन कालच झालं, पण हे डेकोरेशन काढायचं मनच होत नव्हतं. बाप्पा गेल्यानंतर खूप सुनं सुनं वाटत होतं, त्यामुळे मी ते तसंच ठेवलं होतं. आणि आज मात्र पौर्णिमेच्या तयारीला लागायचं आहे, तर मी अगोदर हे सगळं काढून घेतलं. खरंच गणपती बाप्पा गेल्यानंतर घरातील उत्साहाची गडबड कमी होते, पण तरीही आठवणी आपल्याला खूप काही देऊन जातात. डेकोरेशन काढून घेतलं आणि लगेच मी घरं झाडायला सुरुवात केली. पौर्णिमेच्या दिवशी घर अगदी स्वच्छ असावं अशी आपली परंपरा आहे. खरं तर रोजच स्वच्छता करतो आपण, पण पौर्णिमेच्या दिवशी विशेष लक्ष देतो, कारण त्या दिवशी घरातील प्रत्येक कोपरा प्रसन्न वाटावा असं मला वाटतं. साफसफाई केली की मनालाही खूप हलकं वाटतं आणि पूजा करायलाही खूप उत्साह येतो. घरं झाडून झाल्यानंतर मी फरशी पण स्वच्छ करून घेतली. आज खास करून हळद आणि मिठाचं पाणी वापरलेलं आहे मी फरशी पुसण्यासाठी. हळद म्हणजे शुद्धी आणि मांगल्याचं प्रतीक आणि मिठाने घरातील निगेटिव्ह एनर्जी निघून जाते असं म्हटलं जातं. त्यामुळे घरात अजूनच सकारात्मकता आणि प्रसन्नता येते. पौर्णिमेच्या दिवशी अशी साफसफाई केली की घर अगदी देवघरासारखं वाटतं. फरशी पुसून झाल्यानंतर माझं अजून एक काम बाकी होतं, कपड्यांच्या घड्या घालायचं. मी अगोदर ह्या कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या. खरं तर ही छोटी छोटी कामं रोजचीच असतात, पण अशा खास दिवशी ही कामं वेळेआधी करून ठेवली की पूजा करायला मन मोकळं राहतं. त्यामुळे मी ह्या कपड्यांच्या घड्या अगोदर व्यवस्थित घालून ठेवल्या.
आणि घराची पूर्ण साफसफाई झाल्यानंतर मी लगेच उंबरठ्यावरती हळदीचं लेपनही करून घेतलं. आपल्या परंपरेनुसार हळदीचे लेपन म्हणजे मंगल कार्याची सुरुवात. उंबरठ्यावरती हळदीचे लेपन लावले की घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि देवांचे आशीर्वाद सदैव आपल्याला मिळतात. मी हे लेपन मंगळवार, गुरुवार, शुक्रवारी करतेच, पण पौर्णिमेला कधीच चुकवत नाही मी हे लेपन करायला, कारण घराचं पहिलं पाऊलच मंगलमय व्हावं असं मला वाटतं. खरंच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं की घरात एकदम प्रसन्न वातावरण निर्माण होतं. तुम्ही सुद्धा हे एकदा नक्की करून बघा, तुम्हालाही नक्कीच अनुभव येईल. आणि त्यानंतर मी लगेच उंबरठ्यावरती रांगोळीही काढून घेतली. उंबरठ्यावरती हळदीचे लेपन झाल्यानंतर मी मध्यभागी कुंकवाचं स्वस्तिक काढलं. हे मांगल्याचं चिन्ह आहे, घरात सकारात्मक ऊर्जा यावी आणि सर्व कार्य मंगलमय व्हावं म्हणून आपण हे काढत असतो. कुंकवाने स्वस्तिक काढल्यावर देवीचा मंगल आशीर्वाद घरावरती राहतो असं आपल्या परंपरेत मानलं जातं. आणि बघा किती सुंदर दिसत आहे कुंकवाचं स्वस्तिक. आणि लगेच मी हळदी कुंकू वाहून आणि फुलं वाहून उंबरठ्याची पूजाही करून घेतली. आणि त्यानंतर मी छान प्रकारे रोजची देवपूजाही करून घेतली. बघा देवघर किती प्रसन्न वाटत आहे.
तर आत्ताच माझं सगळं काम आवरलं. देवपूजा, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन, स्वयंपाक, प्रिशूची आंघोळ, तिचं जेवण सगळं आवरलं. आणि त्यानंतर मी गॅस वगैरे स्वच्छ धुवून काढला, किचन वटा. आणि आता मला गॅसची आणि किचन वट्याची पूजा करायची आहे. तर चला.
आपल्या घरातील स्वयंपाकघर म्हणजे अन्न देवालयच असतं. तर मी अगोदर किचनमध्ये छान प्रकारे स्वस्तिक काढून घेतलं. आपले सगळे अन्नपदार्थ इथेच तयार होतात आणि घरच्यांचं पोटही इथेच भरलं जातं. म्हणून अन्नदेवतेची आठवण म्हणून गॅसची आणि किचनची पूजा केली पाहिजे. असं केल्याने घरात नेहमी समाधान, समृद्धी आणि अन्नधान्याची भरभराट राहते. गॅस आपल्या घराचं अन्न शिजवण्याचं मुख्य साधन आहे. रोज आपण जेवतो ते याच्यावरती बनतं, म्हणून त्याचा सन्मान करणं गरजेचं आहे. गॅसची पूजा केल्याने अन्नात नेहमी पौष्टिकता, समाधान आणि घरात भरभराट राहते. म्हणून मी प्रत्येक पौर्णिमेला आणि शुक्रवारी गॅसची पूजा करणं कधीच विसरत नाही.
तर बघा, आत्ताच गॅसची पूजा झाली माझी आणि उंबरठ्यावरती हळदीचं लेपन पण केलं. तर असं केल्याने घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा अशा प्रकारे.
आणि त्यानंतर दुपारी थोडासा आराम केला आणि प्रिशूची कटिंग खूप वाढलेली होती, तर तिला कटिंग करण्यासाठी जायचं होतं, तर ती चालली होती आता.
तर आता वाजले 4 आणि मला आता पूजा मांडायला सुरुवात करायची आहे. आणि प्रिशू पण आत्ताच गेली कटिंग करायला. आणि आता मी पूजा मांडायच्या अगोदर आंब्याची पानं वगैरे आणून ठेवणार आहे. तर चला, आमच्या शेतामध्येच आंब्याचं झाड आहे, तर मी तिथूनच आंब्याचे पानं आणणार आहेत. तर चला, तुम्हाला पण दाखवते मी. तर हे बघा, आमच्या गुलाबाच्या झाडाला किती छान फुलं आलेली आहेत आज.
तर हे आहे आमच्या शेतातलं आंब्याचं झाड. प्रत्येक पूजेला मी इथूनच आंब्याची पानं वगैरे घेत असते.
तर बघा, इथे मी मस्तपैकी आंब्याचे डाळे तोडून आणलेले आहेत चौरंगाच्या बाजूला लावण्यासाठी, याने पूजा खूप छान दिसते. तर बघा, तर मी अगोदर इथं सर्व पूजेचं साहित्य जमा करून ठेवलं आणि सगळं काढून पण ठेवलं. आणि आता मी प्रसाद बनवणार आहे आणि त्यानंतर मग पूजा मांडायला सुरुवात करणार आहे. तर चला, अगोदर प्रसाद करते.
प्रत्येक पूजा प्रसादाशिवाय अपूर्ण मानली जाते आणि सत्यनारायणाच्या पूजेमध्ये शिऱ्याच्या प्रसादाचं खास महत्त्व आहे. तर मी इथे प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी 4 ते 5 चमचे रवा घेतलेला आहे आणि हा रवा साजूक तूप घालून व्यवस्थित भाजून घेतला. रवा चांगला भाजला की लालसर होईपर्यंत त्यामध्ये वरतून ड्रायफ्रूट टाकले आणि साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं, तर ते टाकून घेतलं. हे पाणी थोडंसं आटत आलं की त्यामध्ये साखर टाकून घ्यायची. हा प्रसाद बनवला की त्याचा सुगंधच घरभर दरवळतो. प्रसाद बनवताना मनात नेहमी श्रद्धा आणि भक्तिभाव ठेवायचा, कारण हा प्रसाद म्हणजे देवांना अर्पण केलेलं प्रेम असतं.
तर आत्ताच प्रसाद झाला, आता मी पूजा मांडायला सुरुवात करते.
सर्वात अगोदर स्वस्तिक काढलं, कारण कोणत्याही पूजेची सुरुवात ही स्वस्तिकपासूनच होते. स्वस्तिक हे मांगल्याचं, समृद्धीचं आणि शुभतेचं प्रतीक आहे. चार बाजूंनी असलेले हात धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या पुरुषार्थाचं दर्शन घडवतात. म्हणून प्रत्येक शुभ कार्यापूर्वी स्वस्तिक काढणं ही आपली जुनी परंपरा आहे. त्यानंतर मी एक चौरंग ठेवला, त्यावरती पांढरं वस्त्र अंथरलं आणि आपल्या सत्यनारायण भगवानांच्या फोटोची स्थापना करून घेतली अगोदर. त्यानंतर मध्यभागी थोडेसे गहू टाकले. एक तांब्या घेतला तांब्याचा, त्यामध्ये 5 आंब्याचे पानं ठेवली. एका छोट्या प्लेटीमध्ये तांदूळ घेतले आणि त्यामध्ये बाळकृष्णांची स्थापना केली. जिथे गहू ठेवलेले होते तिथे हा कलश ठेवला आणि त्यानंतर 3 विड्याची पानं घेतले आणि सर्वप्रथम सुपारी म्हणून गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली. त्यांना हळदी कुंकू, अक्षदा, प्रसाद आणि फुलं वाहिली. आणि त्याचनंतर सुपारी म्हणून कुलदेवीचीही स्थापना करून घेतली. त्यांनाही तसंच हळदी कुंकू, अक्षदा, प्रसाद आणि फुलं वाहिली. आणि आता 3 नंबरला वरुण देवतेची स्थापना केली. यांना हळदी कुंकू, अक्षदा वाहताना आपल्याला काही मंत्र म्हणायचे आहेत. ते मंत्र आपल्याला सत्यनारायणाच्या पूजेच्या पुस्तकामध्ये आहेत, तर तुम्ही तिथे बघून म्हणू शकता. आणि त्यानंतर मी बाळकृष्णांनाही हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहिली. आणि आपण जो शिऱ्याचा प्रसाद बनवलेला आहे त्यासाठी एक बाजूला चौकोन करायचा आणि त्यावरती तो प्रसाद ठेवायचा. हे सगळं झाल्यानंतर मी छान प्रकारे रांगोळी काढून घेतली. रांगोळीमुळेच पूजेला खूप छान शोभा येते, त्यामुळे मी सुंदर रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढून झाल्यानंतर चौरंगाच्या चारी बाजूला आंब्याचे डहाळे लावले. ह्या डहाळ्यांमुळे पूजा तर अजूनच उठून दिसत होती. देवासमोर अगोदर एक दिवा चालू होता, त्यामुळे मी हा दिवा अगोदर प्रज्वलित नाही केला, त्यामुळे आता केला. तर बघा इथे छान प्रकारे माझी पूजेची मांडणी झालेली आहे. पूजेची मांडणी झाल्यानंतर मी लगेच कथा वाचायला सुरुवात केली. आणि कथा वाचून झाल्यानंतर लगेच मी आरती पण करून घेतली. खरंच पूजा कथा वाचून झाल्यानंतर आणि आरती झाल्यानंतर खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते घरामध्ये, खूप प्रसन्न वातावरण होतं आणि आपल्यामध्ये पण एक वेगळीच ऊर्जा येते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.